आपले लाडके उमेदवार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या घड्याळ या चिन्हावर मतदान करावं आणि म्हणून गेली 8-10 दिवस आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आम्ही प्रचार दौरा सुरू केलेला आहे. आणि त्याला एक प्रतिसाद म्हणून डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी जे ह्या तालुक्यामध्ये 2500 कोटीचा निधी आणून सगळ्याच तालुक्यामध्ये एक परिवर्तन, एक चांगलं काम त्यांनी उभं केलं आहे. आणि त्याला खरं म्हणजे या राज्याचे आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी किती काम करतायत हे सगळं आव्हान गेले कित्येक दिवस आम्ही करतो आहोत. आणि खरं म्हणजे आमचा आदिवासी समाज असेल, हा आमचा ठाकर समाज असेल, तालुक्यातला असेल, जिल्ह्यामध्ये हा अत्यंत गरीब असा हा आमचा समाज आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांना खरं म्हणजे प्रामुख्यानं खूप मदत करणारी ही सगळी मंडळी ह्या तालुक्यातली आमच्या ह्या समाजामध्ये सातत्यानं आमच्या बरोबरीनं राहिलेली ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून आम्ही अनेक त्यांना आव्हान केलं होतं की खरं म्हणजे आपण सगळेजण ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीला आपण पाठिंबा द्या. आपला जो काही समाज आहे ह्या समाजासाठी ज्या ज्या काही आपल्या कल्पना असतील, जे जे काही मदत करण्याचं मग आपल्या राज्यस्तरावर आपल्याला अजितदादा पवारांच्या माध्यमातून जी ताकद आपल्याला ह्या कार्यकर्त्यांना देता येईल, तालुक्यामध्ये विविध विविध क्षेत्रावर जिथं जिथं त्यांना मुख्य याच्यामध्ये त्यांना आपल्याला प्रवाहामध्ये आणता येईल आणि त्यांना जे काही राजकीय त्यांचं त्यांना कुठं आपल्याला सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये जे जे काही आपल्याला मदत करता येईल त्यांना मोठ्या राजकीय प्रभावामध्ये आणण्याचं काम अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी आज अतिशय वेगवेगळ्या गावातील आमचा हा आदिवासी ठाकर समाजाचा तरुण वेगवेगळ्या संघटनामध्ये ते काम करतायत. जिल्ह्यामध्ये अनेक आदिवासी त्यांच्या संघटना आहेत आणि म्हणून त्या संघटनेचे सगळे प्रमुख आमचे विलास आगवले असतील, BFचे फोडसे असतील, दीपक आमचा पथवे असेल, तो ठाकर समाजाचा जिल्ह्यातला एक संघटक म्हणून काम करतोय दीपक, आणि मारुती मेंगाळ, अक्षय उघडे, विष्णू खोडके, वाळीबा मेंगाळ, श्याम मधे, संदीप डोके, महेंद्र गावडे, दौलत पथवे, लक्ष्मण कातोरे, संदीप गावंडे असे शेकडो कार्यकर्ते आज खरं म्हणजे ह्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. आणि त्यांना मी एक शब्द देतो की अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये आपण जो पाठिंबा आम्हाला इतक्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात दिलेला आहे आणि म्हणून तुमच्याबरोबर तुम्हाला कुठेही आमच्या बरोबरीनं आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबरीनं स्थान दिलं जाईल आणि भक्कमपणे तुमच्या पाठीमागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेब आणि आमदार साहेब तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहतील, एवढंच या निमित्तानं आपण तुम्हाला मी शब्द देतो. आणि तुमचं मनपूर्वक ह्या पक्षामध्ये आज तुम्ही शेकडो कार्यकर्ते आज सामील झाला, तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.